आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
धुळ्यात भाजपाला धक्का, इच्छुक उमेदवार राजेंद्र सोनारांचा ठाकरे गटात प्रवेश. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाला मोठा धक्का बसला असून भाजपाचे सदस्य व इच्छुक उमेदवार असलेले व्यंगचित्रकार राजेंद्र सोनार यांची भाजपाला सोडचिठ्ठी देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारांना एबी फॉर्म देण्याची प्रक्रिया सुरू झाली असून शिवसेना ठाकरे गटाच्या पक्ष कार्यालयात आज सकाळपासून इच्छुक उमेदवार व कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. भाजपाकडून अनेक निष्ठावान व इच्छुक उमेदवारांना उमेदवारी नाकारण्यात आल्याने पक्षात असंतोष निर्माण झाला असून त्याच पार्श्वभूमीवर राजेंद्र सोनार यांनी भाजपाला रामराम ठोकला. प्रवेशानंतर शिवसेनेने राजेंद्र सोनार यांना तत्काळ प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे या प्रभागात भाजपासमोर मोठे आव्हान उभे राहणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. दरम्यान धुळे महानगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडी एकत्रपणे लढवणार असून जागा वाटप निश्चित झाले आहे. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला 24, काँग्रेसला 30, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 14 तर मनसेला 4 जागा देण्यात आल्या आहेत. ही निवडणूक भाजपाला पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडी एकजुटीने लढवत असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष अतुल सोनवणे यांनी दिली. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाच्या कार्यालयात उमेदवार व कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. ठाममत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाविकास आघाडीच्या काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा फॉर्म्युला आमचा ठरलेला आहे 30 30 आणि 14. काही ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते उत्साही, काही ठिकाणी आमचे कार्यकर्ते उत्साही. अगदी 2-3 ठिकाणी कुठं मैत्रीपूर्ण लढत होऊ शकतात, पण बाकीच्या सर्व जागा आम्ही भारतीय जनता पक्षाला हरवणे हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून महाविकास आघाडी अशी भक्कम केलेली आहे. मला शिवसेनेच्या वाट्याची आम्ही जागा देणार आहोत, ते समाधानी आहे.
परंतु
मग तिघही पक्षांना जवळजवळ मान्य आहे की आम्ही एकमेक आमच्या त्यांच्या प्रभागातले जर कोणी इच्छुक आमच्याकडे आले तर आम्ही त्यांना सांगतो की बुवा ही जागा काँग्रेसला गेलेली आहे, काँग्रेसकडे तुम्ही उमेदवारी करा. शेवटी महाविकास आघाडी एकत्र ठेवण्याचं काम शिवसेना निश्चितपणे एका जबाबदारीने निभावते.
किती जागांवर?
अतिशय म्हणजे महापौर हा शिवसेना म्हणजे आमच्या महाविकास आघाडी तिच्या सिंहाचा वाटा राहील महापौर पदास्थानामध्ये.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.